सण उत्सवाचे दिवस आले की प्रत्येक ग्राहकाचं लक्ष विविध कंपन्यांच्या सेलकडे असतं, कारण या काळात आपल्या आवडत्या वस्तू स्वस्तात मस्त ऑफर्समध्ये खरेदी करण्याची संधी मिळू शकते. गणपतीनंतर आता Naratri, दसरा आणि दिवाळी हे सण येत आहेत. त्यानिमित्ताने अनेक E-Commerce कंपन्यांनी आपापल्या सेलची घोषणा केली आहे. अशातच आता शाओमीने दिवाळी विथ MI सेलची तयारी सुरू केली आहे आणि या सेलच्या माध्यमातूनच तुम्हाला Discount मध्ये चांगल्या वस्तू खरेदी करता येणार आहेत. शाओमी कंपनीचा सेल सुरू झाला असून 25 ऑक्टोबर पर्यंत हा सेल लाईव्ह असणार आहे आणि त्याचबरोबरच तुम्ही Mi.com, Amazon, Flipkart, शाओमीच्या ऑफलाईन स्टोअर्सकडूनही वस्तूंची खरेदी करू शकणार आहात. सेलमध्ये शाओमी तुम्हाला आपलं घर स्मार्ट करण्याची एक नवीन संधी देत आहे आणि सणासुदीच्या निमित्ताने ग्राहक 45 टक्क्यांपर्यंतच्या सवलतीत Smartphone घरी आणू शकतात. शाओमी कंपनी तिच्या Redmi Note 13 series, Xiaomi 14 CV, Redmi Pad X Pro, QLED टीव्हीवर सूट देत आहे. तर मग अजिबात वेळ न घालवता या संधीचा नक्की लाभ घ्या.